शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शेतकरी विभागाचे सातारा जिल्हाप्रमुख प्रतापराव जाधव यांच्या नेतृत्वाखाली वडूज तहसील कार्यालयावर सडका कांदाफेक आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी तहसीलदार अनुपस्थित असल्यानं प्रतापराव जाधव संतप्त झाले. त्यांनी तीव्र शब्दात याचा निषेध नोंदवला. तेव्हा अधिकारी व आंदोलक यांच्यात शाब्दिक चकमक झाली. या आंदोलनात उबाठाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
दुष्काळ जाहीर करावा व कर्जमाफी करावी ही मागणी घेऊन तहसीलदारांच्याकडे आलो आहे. ही तहसील यंत्रणा व इथलं प्रशासकीय यंत्रणा केवढी गहाळ आहे यावरून दिसतं की आज तहसीलदार बी इथं उपस्थित नाही. शेतकऱ्यांचं म्हणणं, शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी इथं आम्ही आलेलो आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आलेलो आहे. याच्या अगोदर यांना पूर्ण कल्पना दिली आहे, पण प्रशासन किती गहाळ आहे आणि किती बेजबाबदार आहे हे दिसतंय. आज तहसीलदार व त्यांची कुठलीही टीम आज इथं उपस्थित नाही, त्याचा प्रथम आम्ही निषेध करतो. जबाबदार आहे का नाही? शेतकरी तालुक्यातलं आले सगळे.
हो साहेब, तुमचा आवाज इथं ऐकला तुम्ही आलो.
मग आवाज तुम्ही येऊन थांबलं पाहिजे इथं.
अहो, इथंच थांबलोय.
काही एक दोघं आलोय म्हणून आपलं झालं का विषय?
ऐकून घ्या साहेब, तुमचं चालू होतं भाषण, मी इथं केव्हा उभं आहे मागच्या विचारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.